नमस्कार मित्रांनो, भक्तीजीवन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये सर्व भक्त महादेवाची मनोभावे पूजा करतात. महादेवाला फुले, पान, बेल वाहतात. तर त्याचबरोबर सोमवारची पूजा करताना शिवमूठ देखील भगवंताला अर्पण करतात. पण ही शिवमूठ का अर्पण करायची? शिवमूठ महादेवाला वाहल्यानंतर आपल्याला काय लाभ होतो, ह्याची कहाणी आज आपण ऐकूयात. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवमुठीची सोमवारची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या, एक नावडती. आवडत्या सुनांना तो चांगल्या प्रतिपाळ करी आणि नावडतीस जेवायला उष्टे, नेसायला जाडे भरडे, राहावयाला गुरांचे बेडे दिले, गुराख्याचे काम दिले. पुढे श्रावण मास आला. पहिला श्रावण सोमवार आला. नावडती राणी गेली. नागकन्यांची देवकन्या हिची भेट झाली. बाई बाई, कुठे जाता? महादेवाच्या देवळी जाते, शिवमूठ वाहतो. याने काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुख प्राप्ती होते. त्यांनी तिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर ती देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावी, सुपारी घ्यावी, गंधफूळ घ्यावं, 2 बेलाची पाने घ्यावीत, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टे माष्टे खाऊ नको, दिवसा निजू नको. उपवास नाही निभवला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्याने जेवण करावे. हा वसा 5 वर्षे करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचव्या सोमवार आला तर सातू शिवमुठीकरिता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळे साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी तिला घरून आणावयास सांगितलं. त्या दिवशी तिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला.
जावांनी नंदांनी उष्टमाष्ट अन्न दिलं. तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान मागून घेतले. पुढे रानात जाऊन तिने नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नंदा जावा भ्रतार, नावडती आहे ती आवडती कर्रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपास केला. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेतले, देवाला जाऊ लागली. घरची माणसे मागे चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून त्या तिला म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. ह्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या ह्या सहवर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. हंड्या झुंबरे लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले. नावडती पूजा करू लागली. गंध फूल वाहू लागली. नंतर पूर्वीसारखीच प्रार्थना म्हणून तिने शिवाला मूग वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने ल्यावयाला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून राजा तळे पाहावयास गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसे बाहेर गेली आणि इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. पागोटे आणावयास देवळाकडे गेला. तो तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंड होती. वर आपण केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोटे होते. तेव्हा त्यांनी सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिले. सुनेमुळे देव भेटला म्हणून पालखीतून घालून तिला घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. असा शंकर नावडतीला प्रसन्न झाला. तर जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी 5-6 उत्तरी सुपळ संपूर्ण. तर मित्रांनो, कहाणी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.